तर चला, टाटा बाय बाय करते एवढ्या सगळ्या प्रोडक्ट्समधनं. आता हे ठेवावं लागेल सगळं मला. तर एक से एक ब्रँडेड प्रोडक्ट्स आहेत. तर ह्याच्या लाईव्हसाठी यावेळी काय वेगळं आपल्याकडं असणार आहे, कशा प्रकारे ह्याच्या आपण लाईव्ह करणार आहोत, ताईच्या डोक्यात काय नवीन विचार आहे, या सगळ्याचा विचार तुम्ही करा. आणि तोपर्यंत मी माझ्या साड्यांचं काम उरकते आणि एप्रिल महिन्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टींचे लाईव्ह करणार आहोत. यापेक्षा भरपूर सारे आहेत. मी जसे जसे बॉक्स खोलेल तसे तसे तुम्हाला मी अजून अजून प्रोडक्ट्स दाखवेल. तर आता एक काम करा की कोणीही व्हिडिओ बघून त्याची ह्याची किंमत काय ताई, त्याची किंमत काय ताई, हे उद्याचा लाईव्ह होऊस्तोवर कोणाचाही मेसेज नाही आला पाहिजे. उद्याचा लाईव्ह नाही, मी जोपर्यंत सांगत नाही कॉस्मेटिकचा पण लाईव्ह आहे जेव्हा आहे तोपर्यंत मला ह्याच्या कुणीही किमती विचारण्यासाठी हे करायचे नाहीत, मेसेज करायचे नाहीत. तर हे किती सुंदर आयटम आहे बघा, 1, 2, 3 आणि 4 असे तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. तर असे सगळे छान छान प्रोडक्ट्स घेऊन आपण लवकरच लाईव्ह चालू करूया. तर चला, टाटा बाय बाय सगळ्यांना. 8 पण वाजले आहेत आणि आता आपलं गुढीपाडवा स्पेशल बुकिंगसुद्धा आज सगळं समाप्त झालेलं आहे. तर चला, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आपला पुढचे लाईव्ह जे एप्रिल महिनाभर चालतील त्याचं यायला सुरुवात झालेली आहे. कर्टन सगळे आपलं सगळं कोरियाचं आणि मालियो, मोठे मोठे ब्रँड, सगळ्याच ब्युटी प्रोडक्ट्स यायला सुरुवात झालेले आहे. काय काय आहे हे मी सगळ्यांना एकदा ओळख करून देते. तर हे बघा, या ब्रँडच्या लिपस्टिक आहेत, तुम्हाला त्यामध्ये सगळे येत आहेत. तो एकदम होलसेल प्राईजमध्ये सगळे ब्युटी प्रोडक्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्ही असेच्या असे 12 कलरसुद्धा घेऊ शकता, एक एक लिपस्टिकसुद्धा घेऊ शकता. तर काय असणारे नवीन ऑफर आणि काय असणारे नवीन आपल्याकडं ते तुम्हाला नंतर समजेल, पण आत्ता फक्त बघून घ्या की किती किती सुंदर सुंदर ॲटम आपल्याकडं आलेले आहेत. त्याचबरोबर चला, हे झाले लिपस्टिक. त्याचबरोबर आपल्याकडे आले आहेत आता नवीन 3 प्रकारचे मस्कारा. मस्कारा फार दिवस आपल्याकडं नव्हता, तर नवीन नवीन मस्कारा आलेले आहेत. हे या प्रकारचा एक मस्कारा आहे जे आता मार्सची ब्रँड आहे त्याचा आहे. पूर्ण तुम्हाला स्कॅनर सकट ओरिजिनल, कुठलीही गोष्ट आपल्याकडे डुप्लिकेट नाही मिळणार. तुम्ही कधी पण स्कॅन करू शकता. ब्रँड is brand आहे बघा, स्कॅन सकट त्याच्यावर सगळी त्याची माहिती वगैरे आहे, या सकट तुम्हाला मिळणार आहे. दुसरा सगळ्यात मोठी ब्रँड म्हणजे मार्सच्या नंतर काय येत असेल तर HRचा सुद्धा मस्कारा तुम्हाला सुंदरपैकी आता आलेला आहे, तो मिळणार आहे. मस्काराचे एवढे 3 प्रकार मी त्याच्यामध्ये आणलेले आहेत. त्याचप्रमाणे मेकअप फिक्सर, थोडीशी शाईन पाहिजे प्रत्येकाचं म्हणणं होतं की चेहऱ्यावर शाईन येत नाही, ग्लो येत नाही मेकअप नंतर, तर मेकअप फिक्सरशिवाय तर ग्लो कधी येणार नाही, त्यामुळं मेकअप फिक्सर वापरणं गरजेचं आहे. तर मार्सचा एवढ्या छान ब्रँडचा मेकअप फिक्सर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तो सुद्धा पूर्ण तुम्हाला माहिती, ब्रँड, बारकोड, स्कॅनर सगळं काही मिळणार आहे. कुठलीही वस्तू तुम्हाला विदाऊट ब्रँडची मिळणार नाही किंवा विदाऊट स्कॅनरची मिळणार नाही आहे. तर सुंदर असा हा मेकअप फिक्सर येणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर या लिपस्टिक बघा, काय लिपस्टिक आहेत या. ह्याच्यावरती ज्या कलरचा तुम्हाला हा रोज दिसत आहे त्या कलरची ही बुलेट लिपस्टिक असणार आहे. बुलेट लिपस्टिक खूप जणांना आवडतात, तर त्यांच्यासाठी बुलेट लिपस्टिक आणली आहेत. ही आले आहेत आपल्याकडं आता या मेकअप बॉक्स ज्यांना नको होते पण मेकअप बॉक्समध्ये ठेवायला म्हटलात तरी चालेल, तर या प्रकारची मेकअप पॉकेट आहे. तर एकामध्ये एक, हे दोन आणि हे तीन येत आहे. तीन नाही, ह्याच्या आत सुद्धा बहुतेक एक आहे. हां, ह्याच्या आत सुद्धा एक आहे. तर या प्रकारचे चार तुम्हाला हे मिळणार आहे. तर हे सुद्धा आता आपण मस्तपैकी मेकअप ठेवायला त्याचा उपयोग करू शकतो. आता नवीन आयटम म्हणाल तर हे बघा, मालिओ ब्रँडचा 2 in 1 foundation आणि वर तुम्हाला प्रायमर असं 2 in 1 मिळणार आहे. स्कॅनर, बारकोड सगळं तुम्हाला इथं व्यवस्थित मिळणार आहे. माहिती सगळी याची आहे. ब्रँड is brand आहे इथं सुद्धा. तर या प्रकारची सुंदर अशी बॉटल, या बाजूला येतोय प्रायमर आणि या बाजूला येतोय फाउंडेशन. या प्रकारची सुंदर अशी बॉटल तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आता फक्त व्हिडिओ बघा, कुणीही किमती विचारायला जाऊ नका, कारण ते आपण नंतर पुढच्या महिन्यात करणार आहोत हे सगळं. आता साड्यांचं काम उरकलं की मग पुढच्या महिन्यात करणार. सगळ्यात महत्त्वाचं आहे, आत्ता जर आपला स्किन आपली महत्त्वाची असेल सगळ्यांना, तर SPF वापरणं अतिशय गरजेचं आहे. मग तुम्ही घरात असा नाही तर बाहेर असा. त्यात आहे व्हिटॅमिन C, त्याच्यामुळं एवढं तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं झालेलं हे संपूर्ण ह्याच्यामध्ये काय आहे काय नाही ह्याची संपूर्ण माहिती मालिओने ह्याच्यावर दिलेली आहे. स्कॅनर आहे, एकदम ओरिजिनल असं SPF सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे हा सुद्धा मालिओचाच आहे. तर हा 45 आहे की जर तुम्ही फारसं बाहेर जात नसाल आणि घरात असाल तर SPF हा सुद्धा वापरायला अतिशय सुंदर आहे. मालिओचाच आहे. तुम्हाला हे बघा, प्रत्येक प्रोडक्टची माहिती देत आहे मी की 28 सालापर्यंत चालणार आहे आणि प्रत्येक गोष्ट ही ब्रँडची आहे. आपण या सगळ्या कोरियन ब्रँड आहेत, इथल्या कुठल्याच नाही आहेत त्या. तर हे सगळं आपल्याला मस्तपैकी होलसेल रेटमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्याच्या ऑफर कशा असतील, काय कशा असतील याची माहिती मात्र मी तुम्हाला नंतर देणार आहे. तर हे बघा, पपायाचा स्क्रब. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या ह्याच्यावरचे स्टिकर निघतायत ह्याच्यामध्ये. बघा, पपायाचा स्क्रब आहे हा. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात आत्ता पपई आहे आणि ग्लो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्क्रब. उन्हातनं कुठनं पण या, 2 मिनटं पपायाचा हे करा, स्क्रब करा, चेहरा कसा फेशियल केल्यासारखा दिसतोय बघा. आणि वर ब्रँड काय आहे, चारचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला इथं त्याच्यावर मिळणार आहे, स्कॅनर मिळणार आहे, काहीही करू शकता तुम्ही, चेक करू शकता. तर हा एक HRचा म्हणजे सर्वात मोठी ब्रँड आहे ही स्क्रबची. तर अशा प्रकारची इतकी दिसायलाही सुंदर आहे, तुम्ही कोणाला गिफ्टसुद्धा देऊ शकता. एवढा सुंदर पपायाचा हा स्क्रबसुद्धा आपल्याकडे आलेला आहे. त्याचप्रकारे विविध रंगाचे नेलपेंट, ते सुद्धा 2-2 3-3 दिवस पाण्यात काम केला तरीसुद्धा जात नाही, तेवढ्या छान ब्रँडचे आणि छान कलरचे हे नेलपेंट तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचबरोबर लिक्विड लिपस्टिक लवर, तुम्ही अख्खे बॉक्ससुद्धा घेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये कलर बघा किती येतात. पार्लरवाले असाल, लिपस्टिक लव्हर असाल माझ्यासारख्या, रोज एकच लिपस्टिक लावायला आवडत नाही, किंवा नवरी होणार असाल, किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल लिपस्टिक लव्हरला, या लिक्विड लिपस्टिक आहे, तर या प्रकारचा बॉक्ससुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचप्रकारे हा मालिओ, मालिओवर मी काय एवढं प्रेम करते, तर खरंच त्याचे प्रोडक्ट्स म्हणजे प्रोडक्ट्स आहे. बघा किती सुंदर त्यांनी लिपस्टिक काढले आता. तर ही मालिओची लिपस्टिक अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्या ओठांना, स्किनला कशालाच काही त्रास होणार नाही, एवढी मोठी क्वांटिटी त्याच्यामध्ये आहेत. आणि असे सुंदर सुंदर कलर आपल्याला यामध्ये मिळत आहेत. सुंदर असं पॅकिंग आहे, तुम्ही पर्समध्ये कसंही टाकलं तरीसुद्धा निघणार नाही आहे. अजून खूप प्रोडक्ट्स आहेत, पण दाखवण्या इतका वेळ नाही आहे माझ्याकडं. हे सगळ्यात आपल्या आवडीचं कायमचंच कोरियन फेशियल किट ही सुद्धा परत आलेली आहे, भरपूर आलेली आहे. तर आता हा नवीन आलेला आहे यावेळी. हे बघा, गिफ्टिंगला सुद्धा छान आहे, वापरायला सुद्धा छान आहे, विक्टोरियाचा आहे. तर यामध्ये काय आलेलं आहे, वेगळे वेगळे फ्लेवर आहेत ह्याच्यामध्ये. यामध्ये आलेलं आहे काय, तर हे बघा, बॉडी लोशन आणि बॉडी मिस्ट आलेलं आहे. या बॉडी लोशनला एवढा सुंदर सुवास आहे, विक्टोरियाचा आहे, ब्रँडचा आहे, सर्व काही माहिती तुम्हाला ह्याच्यावर मिळेल. तर हा इकडची ट्यूब आहे, ही बॉडी लोशनची आहे, अतिशय सुंदर सुवास येत आहे आणि हे मिस्ट आहे. तर कुठल्याही प्रकारचे सेंट वगैरे वापरायची गरज नाही जर आपण हे बॉडी लोशन आणि वापरलं तर. वर त्याचं पॅकिंग किती सुंदर आहे बघा, अशा विविध फ्लेवरमध्ये आलेले आहेत. खूप खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, पण मला आता जेवढे दाखवता येतील, बडबडायला येईल तेवढं मी हे करते. डॉक्टर रशल बघा, प्रत्येक गोष्टीला ब्रँड आहे. डॉक्टर रशलचं नाईट क्रीम आहे उपटनचं, की ज्यांना कोणत्याही डॉक्टर रशलच्या ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल, या कोणत्याच प्रोडक्ट्समध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. तर स्किन पॉलिशिंगसाठी, अँटी मार्क्ससाठी आणि ग्लोईंग स्किनसाठी अतिशय सुंदर असं यांचं आहे. डॉक्टर रशल यांचं उपटन नाईट क्रीम आहे. तर इथंसुद्धा तुम्ही बघू शकता की जवळजवळ 28-29 सालापर्यंत सगळे आहे. स्कॅनर आहे. प्रत्येक प्रोडक्ट्स ना प्रोडक्ट्स ह्याच्यातलं ओरिजिनल ब्रँडचं मिळणार आहे. बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की नवरीसाठी रेडच नेल पेंट हवं असतं कुणाला, तर रेड नेल पेंटसुद्धा आपल्याकडं ADS ब्रँडची आता स्कॅनर सकट मस्तपैकी राहणारी ही ब्रँडची नेल पेंट आलेली आहे. पुन्हा गोरी क्रीम, गोरी क्रीमवर तर काय लोक प्रेम करतात. ती फेअर अँड लवली कुठं गेली <laughs> त्याचा पत्ता नाही आता, पण एवढी माझ्या स्वतःच्या आवडीची झालेली आहे आणि माझी स्वतःची स्किन एवढी सेन्सिटिव्ह आहे, पण या एकाही प्रोडक्ट्सनं मला काही होत नाही. हे बघा, गोरी स्किन क्रीमवर सुद्धा तुम्हाला स्कॅनर मिळेल, सगळं मिळेल. प्रत्येक गोष्ट ही ब्रँडची आहे. व्हाईटनिंग क्रीम आहे ही फेअर अँड लवलीसारखी वापरायची, तुम्हाला माहीतच झालेले ते, कारण खूप जणं ते वापरतात. त्याच्यात हा HRचा नवीन आणलेला मस्कारा, किती दिसायलाच किती सुंदर आहे. हा आपल्या मेकअप बॉक्समध्ये पाहिजेच असं वाटणारा हा मस्कारा आहे. ही सुद्धा लिपस्टिक तुम्हाला मी बॉक्स दाखवला तर तो असा गिफ्टला द्यायला सुद्धा छान आहे. इतका मस्त असा त्याच्याबरोबर बॉक्सच त्याचा इतका छान आहे आणि लिपस्टिकवर त्यामध्ये छान आहेत. हे सारे कलर आहेत त्याच्यामध्ये. तर या सगळ्याचे लाईव्ह आपण एका वेगळ्या पद्धतीनं यावेळी चालू. अजून खूप सारं मटेरियल काढायचं आहे मोठं, तर खूप साऱ्या वेगळ्या पद्धतीनं आता कॉस्मेटिकचे सुद्धा आपल्या लाईव्ह होणार आहेत. यापेक्षा भरपूर सारे कॉस्मेटिक आपल्याकडं आहेत, पण मी एका बॉक्समधलंच एवढंच तुम्हाला आज दाखवत आहे की चला काहीतरी थोडंसं साड्यांपेक्षा वेगळं, किंवा जे मेकअप लव्हर आहेत किंवा स्किन केअर करणं ज्यांना आवडतं त्या सगळ्यांसाठी हे भरपूर अगदी सुंदर सुंदर हे आहेत आणि वर ब्रँडचे आहेत. त्याच्यामुळं स्किनला कोणत्याही प्रकारचा आपल्या ह्याच्यामुळं त्रास होणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, काय घ्या नाही तर घेऊ नका, पण SPF वापरा, म्हणजे सनस्क्रीन वापरा. तर हे मिऑनचं आहे, हे
मालिओचं आहे. तर जे कुठलं तुम्हाला आवडत असेल ते वापरायला.